ठाकरे बंधूंच्या एकत्रित प्रचाराची अधिकृत सुरुवात लवकरच होणार आहे. 4 जानेवारी रोजी ठाकरे बंधूंच्या उपस्थितीमध्ये संयुक्त वचननामा प्रकाशित केला जाणार आहे आणि त्यानंतर 5 जानेवारीला पूर्व उपनगरामध्ये ठाकरे बंधूंची पहिली एकत्रित प्रचार सभा पार पडणार आहे. या सभेद्वारे ठाकरे बंधू प्रचाराचा नारळ फोडणार असून मुंबईमध्ये एकूण 3 संयुक्त सभा घेण्यात येणार आहेत. या एकत्र येण्यामुळे मुंबईतील राजकीय वातावरण अधिक तापण्याची शक्यता आहे. दरम्यान आज 4 वाजता उद्धव ठाकरे शिवतीर्थ या राज ठाकरेंच्या निवासस्थानी त्यांची भेट घेण्यासाठी जाण्याची शक्यता आहे.
सभांची संख्या फार नाही आम्ही ठेवत. त्यानंतर मीरा भाईंदरला एक सभा होईल, ठाण्यामध्ये सभा होईल, कल्याण आणि डोंबिवली अशा 2 सभा होतील आणि नाशिकला सभा होईल, संयुक्त सभा होईल. त्यानंतर उद्धव ठाकरे संभाजीनगरलाही जाणार आहेत, त्यांची सभा होईल.
त्यांच्या एक सभेचा एक वेगळा पॅटर्न असतो. एक जाहीर मोठी प्रचंड जाहीर सभा घेणे, मुंबई महाराष्ट्रापासून तोडू देणार नाही ठरलेलं वाक्य, परप्रांतीयाचा महापौर बसणार नाही दुसरं वाक्य, मुंबई आमचीच, तुमची नाही बाबा, मुंबई ही सर्वांची, प्रॉपर्टी नका समजू त्याला. मुंबईबद्दल प्रत्येकाच्या मनामध्ये एक वेगळा आदर आहे, परंतु ती सभा होणार, मग एखाद दोन सभा झाल्या की त्यांचा प्रचार संपला. अशा प्रकारे प्रचार करून चालत नाही.
आणि या संदर्भात बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी श्रेयस सावंत आपल्यासोबत आहेत. श्रेयस, आज उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंची भेट घेतली, तर प्रामुख्यानं कोणत्या मुद्द्यांवर चर्चा केली जाऊ शकते?
मुद्दा हा फक्त आणि फक्त आता प्रचाराचा राहिला आहे. विक्रांत, आपण बघू शकतो तर आज पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या या शिवतीर्थ या निवासस्थानी येणार आहेत. संध्याकाळी 4-4:30 नंतर ते इथं येण्याची शक्यता आहे. आणि एकंदर पाहिलं तर उद्धव ठाकरेंसोबत आदित्य ठाकरे पण येणार आहेत. काल आपण पाहिलं तर आदित्य ठाकरे इकडे 2.5 तास आदित्य ठाकरे यांची चर्चा झाली, पण ती चर्चा जी होती ती फक्त आणि फक्त जाहीरनाम्यावर झाली आहे. असं आपल्याला कळतं सूत्रांच्या माहितीनुसार की अमित ठाकरे आणि आदित्य ठाकरे काही नेत्यांसोबत जाहीरनाम्यावर काम करतायत, तर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे आपण कुठे कुठे प्रचारसभा घ्याव्यात, किती प्रचारसभा घेतल्या पाहिजेत, संयुक्त प्रचारसभा कुठे कुठे घेतल्या पाहिजेत ह्याच्याबद्दलचा विचार करता दिसत आहेत. त्यामुळे टू the clock ज्याला आपण म्हणतो तसं तो प्रचार सभा जी असते त्याला आता कामाला ठाकरे हे लागलेले आहेत. ज्युनियर ठाकरे जाहीरनाम्याचं काम करतायत, तर खऱ्या अर्थानं उद्धव ठाकरे राज ठाकरे हे संपूर्णपणे प्रचार सभेचं काम करतायत. 4 तारखेला पहिली प्रचारसभा होण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर आपण बघितलं 13 तारखेला शेवटची सभा होईल. मात्र त्याच्यामध्ये किती सभा होणार आहेत, मग ते मीरा रोडला होणार आहे, ठाण्याला होणार आहे, मुंबईला कुठल्या कुठल्या ठिकाणी होणार आहे, या सगळ्या चर्चा आज संध्याकाळी 4 वाजता उद्धव ठाकरे इकडे आल्यानंतर प्रामुख्याने चर्चा हीच होईल.
बरं श्रेयस, आता जे उमेदवार आहेत मनसेचे ते सर्व शिवतीर्थ या निवासस्थानी येऊन त्यांनी राज ठाकरेंची भेट घेतलेली आहे. त्या भेटीदरम्यान राज ठाकरेंनी नेमका काय सल्ला दिलेला आहे, काय कानमंत्र दिलेला आहे, काय आदेश दिलेले आहेत?
खऱ्या अर्थानं आपण बघतो तर आज सगळेच उमेदवार विक्रांत इकडे आले होते. त्याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा कानमंत्र म्हणजे कुठल्याही आमिषाला बळी पडू नका, हे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आपल्या सगळ्या उमेदवारांना सांगितलंय. आपण जर एक राहिलो, आपण जर एकत्र राहिलो तर आपण हे निवडणूक जिंकू. आपल्याला युतीचा कुठेही आपल्याला खऱ्या अर्थानं गंध नाही, मात्र आपण युती केल्यानंतर ही पहिली निवडणूक आहे, त्यामुळे आपण जिंकणार आहोत हे विश्वास ठेवा, असं देखील मनसे अध्यक्ष राज ठाकरे सांगितलं. मात्र ज्या निवडणुकीच्या आमिष दाखवले जातात त्या आमिषाला बळी कुठल्याही उमेदवारांनी पडू नये, कुठल्याही कार्यकर्त्यांनी पडू नये, यासाठी तुम्ही ताकद द्या त्यांना, हे देखील ते सांगायला विसरले नाही. त्यामुळे कुठे ना कुठे आता मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी या सगळ्याबद्दल वक्तव्य आपल्या उमेदवार दिलेलं आहे विक्रांत, आणि तेच खरं वक्तव्य देऊन आता उमेदवारांना नवी संजीवनी सुद्धा मनसे अध्यक्ष राज ठाकरे दिलेली आहे.
धन्यवाद श्रेयस दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.